नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. मराठी माणूस अत्यंत उत्सवप्रिय. फक्त आपल्याला निमित्त हवं असतं. गणेशोत्सव, नवरात्र, नवीन वर्ष, होळी, गोविंदा, what ever it may be. मग अठ्ठेचाळीस वर्षानंतर मिळालेला न्याय आपण का बरं सेलिब्रेट केला नाही? हां, हा एका कोणत्या व्यक्तीला नव्हता, तर आपल्या धर्माला होता, शासनाला होता. काय होता तो? दहा डिसेंबर आठवत आहे का बघा जरा. नसेल तर चला मग आपण जाऊया कल्याणला आणि बघूया नेमकं काय मला म्हणायचं आहे ते. हाच तो निर्णय. अठ्ठेचाळीस वर्षापासूनचा लढा संपुष्टात आला. मुशावरा ट्रस्ट या संघटनेने या अख्ख्या किल्ल्यावर दावा ठोकला होता. एक मशीद आणि एक छोटासा मकबरा यांच्या जोरावर हा सगळा किल्ला ते हडप करू पाहत होते. लँड जिहादचं उत्तम उदाहरण. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात जेव्हा तो किल्ला दिला गेला तेव्हा खरं तर तो उत्सव खूप छान सेलिब्रेट करायला हवा होता असं मला वाटतं. हा durgadi Killa येतो कल्याणच्या खाडीनजीक. कल्याण एकेकाळचं अतिशय संपन्न आणि समृद्ध अशा प्रकारचं शहर, कारण याच ठिकाणी उल्हास नदी तिच्या उपनद्यांसह समुद्राला मिळते, अरबी समुद्राला मिळते. समुद्र खोल आणि भरपूर पाणी, आणि म्हणूनच इथून असंख्य जहाजं दूरपर्यंत भाल माल घेऊन जात आणि परत येताना सोनं, नाणं आणि इतर माल घेऊन येत. मग तोच माल भूमार्गे म्हणजेच जमिनीवरून भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणी पोचवला जाई. अशा प्रकारे एक व्यापारी बंदर आणि अतिशय प्रसिद्ध आणि संपन्न कल्याण शहर आणि त्याच्याजवळचा हा भुईकोट किल्ला. या किल्ल्याला महत्त्व आहे ते त्या किल्ल्यावरच्या देवीमुळे. दुर्गाडी देवी प्रत्यक्ष देवीच इथे satavahana च्या काळात अवतरली आणि मग या देवीची प्रतिष्ठापना satavahana राजांनी या ठिकाणी केली. हे जे प्रवेशद्वार दिसतंय हे मात्र नंतर पडझड झाली होती. आता ही कमान, गणेश कमान उभारली गेली आहे. या कल्याणचं महत्त्व जाणलं satavahana ंनी. खरं तर कल्याणवर राज्य केलं अनेकांनी. इसवी सनापूर्वीपासून मौर्य, गुप्त, satavahana, कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार, यादव इत्यादी राजांनी. मात्र याचं व्यापारी महत्त्व जाणलं हे satavahana यांनी. अजंठा वेरूळची लेणी खोदणारे तेच हे. असंख्य किल्ले, असंख्य देवळं यांनी बांधलीच बांधली, पण व्यापाराने समृद्ध अशा प्रकारचा भारत त्यावेळी तयार केला. अर्थातच शेवटचे इथले हिंदू राजे होते यादव. या यादवांचा पराभव केला खिलजींनी.
खिलजींनी कशा प्रकारे देवगिरीचा पराभव केला आणि काय केलं हे आत्ता वेगळं सांगायची गरज नाही. मात्र याच्यानंतर प्रथम मुस्लिमांकडे आणि मग निराळ्या शाह्यांकडे हे Kalyan Bandar आणि अर्थातच दुर्गाडीचा किल्ला गेला. मात्र परत Shivaji Maharaj आंनी तो जिंकून घेतला सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये. मात्र दुर्दैवाने माहुलीला जो एक पराभव झाला किंवा जो तह झाला असं म्हणूया, पराभव नाही झाला, तहच झाला. आणि या तहाच्या खालती जे तेवीस किल्ले महाराजांनी परत केले त्यामध्ये हा एक किल्ला होता. मात्र हा किल्ला परत संभाजीराजांनी जिंकून घेतला सोळाशे सत्तरमध्ये. Shivaji Maharaj आंनी याचं महत्त्व तर ओळखलंच ओळखलं. दुर्गाडी देवीच्या मंदिराची अर्थातच त्यांनी पुनरुज्जीवन केलं. त्याचप्रमाणे इथे व्यापारी बरोबरच आरमारी महत्त्व, लष्करी महत्त्व त्यांनी ओळखलं. संभाजी महाराजांपाठोपाठ आलेल्या peshwa आंनी देखील या किल्ल्याचं आणि अर्थातच दुर्गाडी देवीचं अगदी प्राणपणाने रक्षण केलं. Shivaji Maharaj हे दूरदृष्टीचे होते. यांनी या किल्ल्यामध्ये एक मोठी गोदी बांधली आणि लष्करी जहाजांचं उत्पादन सुरू केलं पोर्तुगीजांच्या मदतीनं. आणि मग महाराष्ट्राची ही जहाजं या अख्ख्या अरबी समुद्रात जिकडे तिकडे संचार करू लागली. कारण यावेळेपर्यंत युरोपियन म्हणजेच पोर्तुगीज, डच, फ्रेंच अशी अनेक युरोपियन आक्रमक देशात येऊ लागले होते. त्यांचा बंदोबस्त करायचा तर जमिनीप्रमाणेच समुद्रावर लढायला हवं होतं आणि म्हणून हा सारा खटाटोप. आणि म्हणूनच Shivaji Maharaj आंना दूरदृष्टीचा राजा असं आपण म्हणतो. Shivaji Maharaj आंना आपण म्हणतो the father of Indian Navy. कारण यापूर्वी चौल घराणं जे होतं दक्षिणेचं, त्यांची प्रचंड मोठी नेव्ही होती, मात्र ती व्यापारी नेव्ही होती. लष्करी महत्त्व ओळखलं ते Shivaji Maharaj आंनी. या दुर्गाडी किल्ल्यामध्ये अर्थातच मंदिर आहे, Shivaji Maharaj आंचा पुतळा आहे. हा किल्ला साधारण असा आहे. इथल्या इमारतींची बरीचशी पडझड झालेली आहे आणि अर्थातच ह्या पडझडीचं नूतनीकरण किंवा रिपेअर करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी परमिशन मागितली आणि त्याच वेळेला मुस्लिम संघटनांनी विरोध केला. ही अतिप्राचीन अशी देवीची मूर्ती आणि गणपतीचं मंदिर. मात्र हे सगळं असूनसुद्धा केवळ आणि केवळ त्यांची एक मशीद मधल्या काही काळामध्ये आदिलशाही, निजामशाही यांच्या ताब्यात हा किल्ला होता आणि त्यावेळेला मराठ्यांशी झालेल्या युद्धात मारल्या गेलेल्या एका सरदाराची कबर तिथे बांधली गेलेली आहे. या एवढ्याशा छोट्याशा तुकड्यावरून ते दावा करत होते अखंड दुर्गाडी किल्ल्याचा. अर्थातच जातीय तणाव वाढत होता आणि मग आपलेच एक मुख्यमंत्री त्यांनी हिंदूंना या किल्ल्यावर बंदी घातली प्रवेशाची. वर्ष होतं एकोणीसशे एकोणसत्तर. मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक. अर्थात असा बंदी हुकूम मोडून बाळ ठाकरे म्हणजेच हिंदू हृदय सम्राट यांनी लोकांसह, शिवसैनिकांसह दुर्गाडी किल्ल्यात प्रवेश केला आणि मग त्या ठिकाणी महाआरती आणि नवरात्रोत्सव सुरू झाला. तो आज तागायत सुरू आहे. मधल्या काळात परत एकदा बंदी घातली होती, मात्र आता हे सगळंच उठलं आणि हा किल्ला परत एकदा शासनाच्या ताब्यात आला, जो एकोणशे एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आपल्याच ताब्यात होता, पण मधल्या काळात त्याच्यावर हिंदूंना जायला बंदी होती. आणि म्हणूनच हा लँड जिहादचा महाराष्ट्रातला एक प्रकार आणि त्यात आपण मिळवलेला विजय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटलं की आपण याच्यावर प्रकाश टाकला पाहिजे आणि हा विजय सेलिब्रेटही केला पाहिजे.
मग काय वाटतं तुम्हाला? कारण भारताच्या इतर प्रांतातही अशा प्रकारचे, राजस्थान असेल, संभल असेल, काशी विश्वेश्वराचं देऊळ असेल, असंख्य ठिकाणी असे हे विवाद सुरूच आहेत आणि त्या विवादांना खूप प्रसिद्धी दिली जाते. मला वाटते संभलमध्ये आत्ता त्यांच्या प्राचीन आपल्या पुराणामध्ये असलेल्या नकाशाप्रमाणे विहिरी सापडतायत, देवळं सापडतायत आणि रोजच्या रोज हिंदी वाहिन्या त्याच्यावर भरभरून बोलत असतात. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची उदाहरणं कमी नाही आहेत. Hindu Temples and What Happened to Them या पुस्तकामध्ये अशा महाराष्ट्रातल्या असंख्य मंदिरांचा उल्लेख केलेला आहे. त्याचप्रमाणे अशीही काही ठिकाणं आहेत. आत्ताच परवा एका विदर्भामध्ये खूप मोठ्या जमिनीवर या वक्फ बोर्डाने दावा सांगितला. याही ठिकाणी मुस्लिम समाजाचं म्हणणं असं होतं की हा दावा वक्फ बोर्डाकडे जायला पाहिजे. कोर्टाने तोही फेटाळला आणि आपल्याला न्याय दिला, निर्णय दिला. काही शिवसैनिक आणि हिंदू संघटना यांनी जरूर ह्या किल्ल्यावर धाव घेतली आणि देवीची आरती केली. मात्र मला वाटत होतं की महाराष्ट्राच्या मराठी ज्या वाहिन्या आहेत त्या वाहिन्या याच्यावर भरभरून काहीतरी बोलतील, लिहितील, सांगतील. कारण मी तर घरात बसलेली, त्यांना तर त्यांचे कॅमेरे, त्यांचे माणसं जागोजागी विखुरलेली. एवढंच नव्हे तर आजकाल यूट्यूबर्स, राजकीय विश्लेषक याचं तर महाराष्ट्रात पेवच फुटलं आहे. यांच्यापैकी सुद्धा कोणी काही फारसं याच्यावर बोललं असं नाही मला वाटलं. म्हणजे आजही आपण हिंदूंच्या विरुद्ध विरुद्ध जो काही अन्याय चालला आहे बांगलादेशामध्ये त्याच्यावर आक्रोश सुरू आहे, जरूर सुरू आहे. पण ज्या वेळेला इथे हिंदूंची जीत होते तेव्हाही तो विजय असाच सेलिब्रेट करायला पाहिजे असं मला वाटतं. एक अतिशय छान गाणं जे तुम्हालाही माहीत आहे, दूसरों की जय के पहले खुद की जय करो, तेच आपण विसरलं की काय? काय वाटतं तुम्हाला?
जरूर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, कारण हा सगळा आपला इतिहास, हा आपला ठेवा आहे आणि तो आपल्याला जतन करायचा आहे आणि पुढच्या पिढीपर्यंत सोडा सोपवायचा आहे. कारण जो इतिहास विसरला त्याचा भूगोल बदलायला वेळ लागत नाही. हे इतरांचाच काय पण आपणही हे अनुभवलं आहे. मग तो चीन असो किंवा काश्मीर म्हणजेच पाकिस्तानच्या बरोबरचा इलाका असो. नमस्कार, धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह.